आणि Mumbai तल्या पूर्व द्रुतगती मार्गावर 41 झाडांना विष देऊन त्यांची कत्तल केल्याचं समोर आलंय. पूर्व द्रुतगती मार्गावर Ghatkopar परिसरामध्ये 41 झाडांवर विषप्रयोग करून त्यांची हत्या करण्यात आली आहे. या प्रकरणी पालिका अधिकाऱ्यांच्या तक्रारीनंतर पंतनगर पोलीस ठाण्यामध्ये गुन्हा दाखल करण्यात आलाय. जाहिरातींच्या होर्डिंगसाठी किंवा बांधकामामध्ये अडसर ठरत असल्यामुळे या झाडांची कत्तल झाल्याचा संशय आहे.
Mumbai सह संपूर्ण जगाचाच पारा प्रचंड वाढल्यामुळे वृक्ष संवर्धनाचा संदेश मोठ्या प्रमाणात जगभरामध्ये दिला जातोय. मात्र Mumbai च्या रस्त्यांवर जी झाडं मोठ्या प्रमाणात वाढलेली आहेत त्यांची बेसुमार कत्तल जी आहे ती विष प्रयोग देऊन केल्याची घटना समोर आलेली आहे. मी सध्या आहे Mumbai च्या पूर्व द्रुतगती मार्गावर Ghatkopar च्या रमाबाई कॉलनी समोर असलेली ही जी झाडं आपण पाहतोय यांच्यावर विष प्रयोग करण्यात आलेला आहे. सुमारे 55 झाडांवर अशा प्रकारे त्यांची कत्तल करून विष प्रयोग केल्याचा समोर येत आहे. आपण जर इथे हे झाड बघितलं, या झाडावर ड्रिल करून अशा प्रकारे यामध्ये विष प्रयोग जो आहे तो केल्याचं समोर आलेला आहे. एकूणच या रस्त्यावर आपण जर बघितलं तर पूर्व द्रुतगती मार्गावर मोठ्या प्रमाणात सामाजिक संस्था असतील, Mumbai महानगरपालिका ज्या आहेत त्यांनी विविध प्रकारची झाडं लावलेली होती. त्यामध्ये पामटेल असेल, त्याचबरोबर सुबाबळ असेल, वड, पिंपळ अशा प्रकारची जी झाडं आहेत, सुबाबळीची झाडं आहेत, अशी मोठ्या प्रमाणात झाडं या ठिकाणी लावण्यात आलेली होती. जे होणारं प्रदूषण आहे ते कमी करण्यासाठी, त्याचबरोबर जो हा जर संपूर्ण रस्ता बघितला तर त्याच्यावर सुशोभीकरणासाठी ही सगळी झाडं लावण्यात आलेली होती. मात्र या ठिकाणी ही जी झाडं आहेत ती झाडं त्यांची कत्तल केल्याचं समोर आलेलं आहे. Mumbai महानगरपालिका एन विभागाच्या वतीने यामध्ये काही जाहिरातदार जे या ठिकाणी मोठे मोठे फलक लागलेले आहेत त्या जाहिरातदारांनी हे केल्याचं जे आहे ती चर्चा आहे. त्याचबरोबर या ठिकाणी काही नवीन इमारती आता तयार होत आहेत त्यांनी हे केल्याचं देखील बोललं जात आहे. त्यामुळे आता या संपूर्ण प्रकरणी पंतनगर पोलीस ठाणे जे आहे तो पुढील तपास करतीलच. मात्र अशा प्रकारे ह्या झाडांची कत्तल झाल्यामुळे वृक्षप्रेमी मात्र प्रचंड नाराजी व्यक्त करत आहेत आणि ज्यांनी हे कृत्य केलेलं आहे त्यांच्यावर कठोर कारवाईची मागणी होते आहे. Prashant Bade, ABP Majha, Mumbai.
ABP Majha, उघडा डोळे, बघा नीट.